माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला वरचेवर विरोध वाढतच चालला असल्याने त्यांची पळताभुई थोडी झाल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. भाजपचे माढा मतदारसंघात फार मोठे प्राबल्य नसताना 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांच्या राष्ट्रवादीतून भाजप प्रवेशाने भाजपच्या मतदानाचा बेडूक फुगला ही खरी वस्तुस्थिती आहे. प्रथमपासूनच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील घराण्यांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध होता व त्याचेकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपमधून उमेदवारी मागितली होती, पण त्यांना डावलल्याने त्यांच्या गटात तीव्र संतापही व्यक्त केला जात आहे. मोहिते पाटील यांच्या शिवरत्नावर सर्वच नेते मंडळींची रविवारी बैठक झाली आणि मोहिते पाटील घराण्यांवरही सर्वांचा दबाव वाढला. गेल्या 5 वर्षात ज्या मोहिते पाटील यांच्या जीवावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले, त्यांच्याशी प्रतारणा करूनही ते गप्प बसले नाहीत, तर मोहिते विरोधक गद्दारांना हाताशी धरून पंगा घेतला आहे. गेल्या 5 दिवसांपासून भाजप अंतर्गत मोहिते पाटील अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी उघड विरोध केला आहे. दोन्ही गटाचे डॅमेज कंट्रोल ना संकटमोचक गिरीश महाजन यांच्याकडून झाले ना थेट सागर बंगल्यावरील देवेंद्र फडणवीस व अजित पवारांच्या समक्षही मंगळवारी झाले. पुन्हा बुधवारी सातारा दौऱ्यावर असताना संकटमोचक गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील गटाची वस्तुस्थिती जाहीररित्या मान्य करून त्यास पुष्टीच दिली आहे. राहता राहिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट, तर त्यांच्या संपर्क प्रमुखांनी अगोदरच राजीनामा दिला आहे. तर मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांनी बुधवारी मोहिते पाटील घराण्यातील सर्वांची भेट घेऊन महायुतीचा धर्म मोडलाच, पण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विरोधही झाकून ठेवला नाही. धक्क्यावर धक्के बसत असतानाही त्यांची वरिष्ठांचे डॅमेज कंट्रोलच्या विरुद्धच हालचाली सुरू असल्याने सर्वत्र उलटसुलट चर्चांना ऊत आला आहे. भाजप अंतर्गत विरोध मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंही कुणी ऐकेनात. डॅमेज कंट्रोल ही फेल व गदारोळात मोहिते पाटील गट बलवानच होत असून यांच्या मताच्या बेगडीत वरचेवर वाढच होत असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. गेल्या 4 दिवसातील करमाळा, माढा, सांगोला दौऱ्यात मोहिते पाटील घराण्यास वाढता पाठिंबा दिसून येत असून गावभेटीत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचाच मतदारसंघात गेल्या 5 वर्षातील संपर्कच नसल्याने मतदारांकडून उघड उघड बोलले जात आहे. तर 2च वर्षापूर्वी खासदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवाचा फलक सांगोला तालुक्यात झळकवण्यात आले होते, अशी आठवण सध्या करून दिली जात आहे. या सर्वच घडामोडींवर राष्ट्रवादीचे शरद पवार बारीक लक्ष ठेवून असून रासपचे महादेव जानकर यांनीही बुधवारी त्यांची भेट घेऊन 1 तास चर्चा केली आहे.
वरचेवर वाढत चाललेला माढ्याचा तिढा भाजप कसा सोडवणार हेही एक कोडेच असून उमेदवारी बदलण्याची नामुष्की भाजपवर येणार का हेही आगामी काळात स्पष्ट होईल. भाजप गटातून तसेच महायुतीचे घटक पक्ष अजित पवार व एकनाथ शिंदे गटातून सध्या तरी भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दिवसागणिक बॅकफूटवरच जात असल्याचे दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.